madhuri hatti संदर्भात हाय पॉवर कमिटीच्या हाती निर्णयाची सूत्र, सर्वोच्च न्यायालयाचा मोठा निर्णय, राजू शेट्टींनी दिली माहिती. madhuri हत्तीच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयानं एक महत्त्वपूर्ण निर्णय दिला. या प्रकरणी निर्णय घेण्याचा अधिकार आता हाय पॉवर कमिटीला देण्यात आला. यासोबतच वनतारा आणि शासन यांच्या संयुक्त प्रयत्नातून नांदणी इथं हत्तीसाठी सर्व आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. नांदणी मठाकडून येत्या सोमवारी हायपॉवर कमिटीला हत्तीच्या मागणीसाठी औपचारिक अर्ज सादर केला जाणार आहे. या संदर्भातील निर्णयामुळे महत्त्वपूर्ण पाऊल उचललं जाण्याची शक्यता आहे. या संदर्भात राजू शेट्टी यांनी माहिती दिली आहे.
आज सुप्रीम कोर्टामध्ये अ, madhuri हत्तीला पुन्हा महाराष्ट्रामध्ये आणि नांदणी मठामध्ये परत आणण्याच्या संदर्भामध्ये पुनर्विचार याचिकेची सुनावणी झाली. राज्य सरकार, अ, वनतारा आणि नांदणी मठाने संयुक्तपणानं भूमिका मांडली की नांदणी मठानं अ, सात आठ एकर जमीन वन वनताराच्या देखरेखीखाली अ, madhuri hatti आणि इतर अ, मा- हत्तींच्यावर सुद्धा चांगल्या पद्धतीनं उपचार करण्यासाठी जागा उपलब्ध करायला तयार आहे. महाराष्ट्र सरकार त्याच्यावर अ, अ, लक्ष ठेवून असेल तेव्हा अ, सुप्रीम कोर्टानं अ, madhuri हत्तीला वनतारामध्ये पाठवण्याचा जो निर्णय दिलेला होता तो बदलून हाय पॉवर कमिटीकडे जाण्याची परवानगी द्यावी आणि हाय पॉवर कमिटीच्या अ, अ, आदेशानुसार अ, माधुरीला पुन्हा नांदणीमध्ये आण- आणण्यासाठी प्रयत्न करावेत, यासाठी ही याचिका दाखल झाली होती. आज सुनावणी झाली आणि सुप्रीम कोर्टानं हाय पॉवर कमिटीनं सगळ्या प- वस्तुस्थिती समजावून घ्यावी आणि म, madhuri हत्तीच्या आरोग्याची काळजी करून अ, योग्य तो निर्णय घ्यावा असा अत्यंत महत्त्वाचा असा अ, निर्णय घेतलेला आहे. म्हणजे हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाचा आता अडथळा संपलेला आहे आणि आता अ, सोमवारी अ, राज्य सरकार, वनतारा आणि अ, मा- नांदणी मठ हे संयुक्तरित्या हाय पॉवर कमिटीकडे अर्ज करतील आणि एक प्रकारे अ, madhuri हत्तीला नांद- नांदणीमध्ये परत आणण्याचा मार्ग काही अंशी सुकर झालेला आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.